वार पंचांग प्रणाम. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस आयुष्यमान झोडपे सर आणि या ठिकाणी जिल्ह्याचे उपस्थित असलेले पर्यटन विभागाचे प्रमुख सचिन ॲडव्होकेट सचिन वाघमारे यांना माझा जय भीम.
जय भीम.
आणि जे या शहराचे अध्यक्ष आयुष्यमान रविभाऊ अवसरमल यांना सुद्धा जय भीम. आणि तुम्हाला सगळ्यांना जय भीम. आवाजच नाही झाला, तू काय ऐकणार? तुम्ही मोकळ्या मनानं ऐकायचं असेल तर पुन्हा मला जय भीम घाला.
हा हा आले का तिथं?
जय भीम, जय भीम.
तर आले का? तर
हा, आता मला बरं वाटायला, आता बोलायचंय बरं वाटेल तुम्हाला.
पताकी लावलेली दिसायली का?
आता या गृहप्रवेशाच्या निमित्तानं तुम्ही सगळी या मंडळी या ठिकाणी जमली आहे, त्याला कारण आहे बाबासाहेब आणि रमाई, बरोबर आहे की नाही?
हा, थांबा एक मिनिट, आलो मी.
त्याला कारण काय? बाबासाहेब रमाई. अरे बाबासाहेब आणि
यायले यायले.
निळा रुमाल आला पोरगा, तुम्ही बी जा.
रमाईचा याला प्रथम कारण काय समजतो आपण?
कोणी?
बोलू नका भाऊ, शरद भाऊ बोलू नका.
हिंदू सर.
याला कारण याच्यासाठी सांगतो की बाबासाहेबाचा आणि रमाईचा त्यागावर आपलं जीवन उभं आहे, आहे ना उभं? बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागावर आणि रमाईच्या त्यागावर आपलं जीवन उभं आहे. रमाई खूप सांगणार नाही, बाबासाहेब तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे रमाईचं. आपण रोज गाणे ऐकतो बाबासाहेबांचे, रोज रमाईचे गाणे ऐकतो, तिच्यामधून आमचं प्रबोधन होते. आणि शिवाय या ठिकाणी जे आलेले आहोत आपण, हे आपला प्रपंच चालवण्यासाठी आलेलो आहोत. त्याच्या पाठीमागे कारण आहे. या वास्तू म्हणजे गृहप्रवेशाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेले आहोत. त्याला कारणीभूत संदीपचे आई वडील, संदीपचे वडील आई जिजाई आणि वडील रखमाजी यांनी खूप मेहनत घेतली. मुलांना शिकवता आलं नाही चांगलं, नाही शिक्षण फार कमी झालं, पण सगळंच काय शाळेत शिकवले जात नाही? सगळं शाळेत शिकवले जाते का? नाही आहे. हे समाजही त्याला शिकवत असते. त्याच पद्धतीने भारतीय बौद्ध महासभा त्यांनी जॉईन केली आणि रमाईने त्याला साथ दिली. प्रत्येक वेळी भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यक्रमाला तो हजर होतो आणि त्यांचे जे टाकलेले संस्कार आहेत त्या संस्काराने तो भागला आणि या ठिकाणी त्याचं घर जमलं. म्हणून त्या घराच्या प्रवेशासाठी या ठिकाणी आपण जमलेले आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी, आम्ही खेड्यापाड्यात राहणारी, खोपटात राहणारी लोक, आमच्याकडे कुठल्याही प्रकारची संपत्ती नाही आहे. आहे का कुठं आपल्याला पाच दहा एकर मळा आहे का? नाही आहे. घरही चांगलं नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस सांगलं होतं, बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाला सूचना केली होती, तुम्हाला जर या अन्याय अत्याचारातून दूर जायचं असेल, तुमच्या मुलाबाळाचं शिक्षण तुम्हाला पूर्ण करायचं असेल आणि तुमचा विकास घडून यायचा असेल तर तुम्ही कुठे गेलं पाहिजे? शहराकडे गेलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं. कदाचित ते ऐकलं असेल कोणाच्या थ्रू, रुक्माजींना आणि जिजाऊंना ऐकलं असेल आणि आपल्या मुलाला म्हणले असतील बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेली ही जी औरंगाबादची नगरी आहे, त्या औरंगाबादच्या नगरीमध्ये एम I D C बसलेली आहे आणि त्या एम I D C मध्ये जा आणि पुढचं आयुष्य तुझं सुखाचं आणि समृद्धीचं जाऊ दे. त्याच्या अगोदर त्याचं लग्न या जिजाऊ आपल्या रमाताईवर बरोबर लग्न लावून दिलं आणि या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर खरंच तुम्ही आम्ही या गावात आल्याच्या नंतर आपली काय परिस्थिती होती तीच त्याची परिस्थिती होती. काय होतं का, स्टोरी नव्हतं आपल्या इथं नाही का. आणि कुठंतरी एक छोटंसं भाड्याचं घर घ्यायचं, हा एक म्हणजे वरण शिजवलं तर भाताला बघून नसायचं, अशी परिस्थिती सगळ्यांचीच होती एकंदर. परंतु त्या परिस्थितीवर इथल्या पन्नास टक्के लोकांनी स्वतःचे घर उभे केलेले आहे स्वतःच्या मेहनतीवर. त्या मेहनतीला कारण जे आहे हे बुद्ध धम्म आहे. त्या मेहनतीला कारण काय आहे? हे बुद्ध धम्म आहे. का म्हणतो आपण त्याला म्हणजे बुद्ध धम्म का म्हणजे कारणीभूत आहे? त्याला कारण असे आहेत, बाबासाहेब आंबेडकरांनी जगाच्या सगळ्या धम्माचा अभ्यास केला आणि हा बुद्ध धम्मच निवडला. का निवडला बाबासाहेबांना बुद्ध धम्म? माझ्या समाजाला मी एक एक लाख रुपये दिले तरी त्यांचा विकास होणार नाही. पैसे दिल्यानं पुरतील का ते? आणखी मग अर्ध्या किलोच्या जागी किलो जातील. हा, म्हणजे अशा पद्धतीने ते ते म्हणजे उधळा करतील. परंतु ज्या धम्मामध्ये पाच सील आहेत त्या पाच सील जर मी माझ्या धम्मासाठी माझ्या समाजासाठी दिले तर ते विकास केल्याशिवाय थांबणार नाही. आणि अगदी पन्नास वर्षाच्याच कालावधीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित आणि संघर्ष करा हा मूलमंत्र दिला. जसं बुद्धाचे तीन रत्न आहेत. कोणते तीन रत्न आहेत बुद्धाचे? बुद्ध, धम्म आणि संघ आहेत की नाही? बुद्ध, धम्म, संघ. बुद्धाने आम्हाला धम्म दिला म्हणजे एक शिकवण दिली. हा, ती शिकवण संघाच्या मार्फत आमच्यापर्यंत आली. पण बाबासाहेबांनी तीन रत्न दिलेली आहेत आम्हाला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा ना, आमच्याकडे कोणतंही काही नाही, दुसरं म्हणजे काय धन धान्य काही नाही ना. आम्ही आम्ही उपाशी पोटातच जन्माला आलो. कुत्र्या मांजऱ्यापेक्षा हाल आणि अपेक्षेमध्ये जीवन जगत असताना बाबासाहेबांनी त्रिसूत्री कार्यक्रम दिला, शिका, संघटित आणि संघर्ष करा. आणि त्याच्या बरोबरच आम्हाला धम्म दिला. आणि त्या धम्म आतमध्ये असणारे जे पाच सील आहेत आज आपण घेतलेले आहेत. तिथं घेतले ना सगळ्यांना मी पाच सील दिलेले आहे. याच्यामध्ये मी हिंसा करणार नाही, पहिले सील आहे की नाही? हिंसा म्हणजे काया वाचा मनानही हिंसा नाही झाली पाहिजे. आपल्या मनातही कोणत्या हिंसेचा प्रकार निर्माण झाला नाही पाहिजे. सगळेच्या सगळे जे गुन्हे घडत असतात पहिल्यांदा मनामध्ये जन्म होत असते आणि नंतर ते बाहेर येतात. म्हणजे आम्ही कुणाची हत्या करणार नाही, हिंसा करणार नाही. हिंसा करणार नाही तर काय करेल? प्राणी मात्राचं संगोपन करेल. तर मग मानवजातीचं संगोपन करेल आम्ही. ही प्रथम शिकवण कोणी दिली? पहिली शिकवण हे बुद्धाने दिली आहे. आणि दुसऱ्या शिकवणीमध्ये काय सांगितलं? मी चोरी करणार नाही. चोरी म्हणजे फार मोठं डाका नाही. आमचा समाज पहिलेपासूनच चोऱ्या करत नाही. चोऱ्या माऱ्या करणारे लोक वेगळे आहेत. आम्ही चोऱ्या करणारे आहोत का? नाही. परंतु कोणतीही वस्तू एका म्हणजे एका जावानं दुसऱ्या जावाच्या घरामधली जर एखादी वस्तू घ्यायची झाली तर ती विचारून घेतली पाहिजे. ती न विचारता घेतली म्हणजे कलह निर्माण होते, भानगड होते. होते की नाही भानगड? हा, मी एक उदाहरण सांगतो. तुमच्या साखरेच्या डब्यामध्ये साखरेच्या डब्यामध्ये तुमच्या शंभर रुपये आहेत आणि माझंच घर म्हणून ती बाई गेली, समजा काय तिथला म्हणतात ते तिची जाऊ गेली त्या घरामध्ये आणि साखर घेऊन गेली, पण ती शंभर रुपये तिच्याच नवऱ्यानं तिला न पाहता नेले.
पण ती जेव्हा साखरचा डब्बा उघडून पाहिजे तिला शंभर रुपये दिसणार नाही. तेव्हा तिला शंका काय आली, या घरामध्ये दुसरं कोणी आलं नाही, कोण आली, ही आमची रमाच आली या ठिकाणी. म्हणजे कलह निर्माण झाला ना, एकमेकांविषयी द्वेष निर्माण झाला. हे द्वेष टाळण्यासाठी बुद्धाने दुसरं शील दिलेलं आहे, ते मी चोरी करणार नाही. म्हणजे कोणतीही वस्तू भावानं भावाची वस्तू जर घेत असताना ते विचारूनच घेतली पाहिजे. ती कशी घेतली पाहिजे, विचारूनच घेतली पाहिजे. आणि तिसऱ्या शिलामध्ये काय सांगितलं आहे, कामे सुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समाधी आहे. बरोबर की नाही? म्हणजे पती पत्नीमध्ये जे विश्वासाचं नातं असते ते नातं तुम्ही कायम तुम्हाला एक सांभाळायचं असते. पतीनेही अविश्वास पत्नीवर केला पाहिजे आणि पत्नीनेही पतीवर अविश्वास नाही केला पाहिजे, पण तसं वागलंही पाहिजे ना, नाही का? जर तुम्ही व्याभिचारी जीवन जगत असाल, पुरुष व्याभिचारी जीवन जगत असेल, व्याभिचार म्हणजे चांगल्या पद्धतीने सगळ्याला कळते, सांगू म्हणजे फोडून सांगायची गरज नाही. पुरुष जर स्त्री म्हणजे व्याभिचारी दृष्टीने वागत असेल आणि स्त्री जर व्याभिचारी दृष्टीने वागत असेल, त्याच्या घराचा नरक व्हायला वेळ लागते का? लागते काय सांगा ना, लागते का? तवाच होते ना. इतक्या घाणेरड्या नवरा बायकोला शिवा देते आणि बायको नवऱ्याला अशा शिवा देते, ते लवकर मुलांवर तसे संस्कार होतात ना. अजून शेजारी चांगले म्हणत. म्हणून हे तिसऱ्या शील बुद्धानं सांगितलेलं आहे की याच्यापासून आपण अलिप्त राहिलो पाहिजे. आणि चौथ्या शिलामध्ये आमच्यामध्ये चहाडी चुगली हे नसलं पाहिजे, खोटारडेपणा नसलं पाहिजे, खोटी साक्ष नको कोणा. थोड्याशा आमिषाला बळी करून लोक कोर्टामध्ये खोटी साक्ष देतात, देतात की नाही? हे टाळलं पाहिजे. जे फुकटात आलेला पैसा त्याच मार्गाने जाते, तुम्हाला व्यसनी बनवते, बनवते की नाही? कोणताही पैसा तुमच्या श्रमाच्या श्रमावर आला नाही, तुमच्या बाहुबलानं कमवलेला एक एक रुपया खर्च करताना जीव तुटते. आपण जर शंभर रुपये घेऊन बाजारात गेलो, चार दुकानं पाहतो कुठं स्वस्त मिळते का, दोन रुपयाने स्वस्त त्याच ठिकाणी घेतो ना, कारण ते आपण मेहनतीने कमावलेलं असतं. म्हणजे फुकटात आलेलं असते ना, ते तुमच्या घरातले पैसे घेऊन जात असते. म्हणून म्हणजे ते खोटारडेपणा तुमच्याकडे नसला पाहिजे. आणि पाच पाचव्या शिलामध्ये सांगितलंय, दारू गांजा चरस यामुळे तर कशी बरबादी झाली आहे हे सांगायची गरज नाही आहे. जे या पाच शिलाचं पालन माझ्या समाजाने केलं म्हणून आज अडुसष्ट वर्षामध्ये, आज अडुसष्ट वर्ष झाले हा, या पाच शिलाचं पालन केलं म्हणून आमचा उत्कर्ष दिसते की नाही? तुमच्या अंगावर छटक छटक तरी सोनं आहे की नाही? आहे की नाही? आणि जे ज्या रमाईनं दांड घालून, दांड कळते ना, एका दोन साड्या एकत्र जोडून दोन फाटके भाग काढायचे आणि सोडायचे, अशा दांड घालून साडी नेसली. आज तुमच्या घरात कुठे एका चांगल्या कार्यक्रमाला जायचं असेल, एखाद्या तुमच्या भावाकडे लग्नाला जायचं असेल, तर तुमच्याकडे किमान तीन हजाराची ते पाच हजाराची साडी असते. आणि तुमच्या पायातली सँडल मात्र हजार रुपयाची राहते की नाही? माझ्या बापाच्या आणि तुमच्या बापाच्या पायाला सँडल मिळाली नाही. ते काय रबलाच्या चपल्या घालून काट्यामध्ये चालायचे, किंबहुना तेही कधी घडायचं नाही. एवढं ऐश्वर कसं काय मिळालं आम्हाला? कसं काय फुकटात मिळालं का? आम्हाला फुकटात मिळालं, मिळालं की नाही? आम्ही काय फक्त कामच करतो, पण सगळं ऐश्वर आम्हाला रमाईच्या त्यागातून आणि बाबासाहेबाच्या बौद्धिक त्यागातून हे सगळं मिळालेलं आहे. बाबासाहेबाला स्वतःचे जीवन फार मोठं उभं करता आलं पाहिजे. म्हणून आपण नेहमी नेहमी सांगतो, याला पूर्ण जास्त शिक्षण घेता आलं नाही आमच्या संदीपला, त्याच्यापेक्षा मला वाटते रमाईचं जास्त शिक्षण आहे. किती शिकली तू? हा, ही नवी आहे हा? आणि हे कमी शिकला. मी काही शिक्षण सांगणार नाही, मला माहित आहे आणि रुक्माजीला माहित आहे, बाकी आमच्या भारतीय बौद्ध महासभेला माहित आहे. परंतु त्याच्यामध्ये एक जिद्द होती. आता त्यांचे मित्र असणारे ॲडव्होकेट सचिन सर यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये जिद्द, मी धम्माच्या कामामध्ये पुढे असलो पाहिजे, पुढे असलो, पुढेच आहे आता, सैनिक आहे तो, ही या समाजाचं संरक्षण करायसाठी ते पुढे आहे. आणि हे करत असताना त्याच्यावर धम्माचे संस्कार पडले. पाच शील त्यांना त्यात पालन करते. आणि तुम्ही शील पालन केल्याशिवाय घर होईल का? होईल का घर? इथले पन्नास टक्के लोक आजही किरायच्या घरात राहतात, किरायच्या घरात. इथं संदीपने जे मेहनत केलेली आहे त्यात आई वडिलांचा खूप मोठा सहभाग आहे. आई वडिलांनी इकडे पाठवलं, पाठवलं म्हणजे विश्वास टाकून पाठवलं. काही लोक मेले इकडे आले तर काय काय कशामुळे मेले? ऍक्सिडेंट मध्ये मेले का? नाही. बघ, दिवस निघला की पहिल्यांदा आपल्या खिशात चाफलायचे, त्याच्यात दहा वीस रुपये भेटते, नसले तर बायको, अरे लेकराला दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा देत नाही तो, दहा रुपये ते, कारण त्याच्यात पाच रुपये कमी पडले ते तिकडे भानगड होते ना. हा हा झालं टाइम, <laughs> झालं, संपत आलं, बरोबर आहे की नाही? असे बरबादे झाले आहे ते पन्नास टक्के लोक सुधारलेले आहेत. कारण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी धम्माचा प्रसार आणि प्रचार करते. आणि या ठिकाणी तुम्हाला माहित आहे, तुमच्या इकडे फार कमी आलो बाबा, मला वाटते चार पाचच हे झाले का काय म्हणजे घर तिथे वंदना. माझी अपेक्षा होती इथे बौद्ध समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, खूप घर आहेत आपले, घर तिथे वंदना, तुम्हाला तिथे येता येत नाही. बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ त्या ठिकाणी म्हणजे दर रविवारी वंदना होत असते आणि हे संस्कार टाकले जातात. पाच शील तुम्हाला समजावून सांगले, धम्म तुम्हाला समजावून शिकल्या जाते, त्याचा परिणाम नक्कीच तुमच्यावर होते. रोज रोज आल्याच्या नंतर म्हणजे दर हप्त्याला येऊ शकतो आपण, जर आलो त्याच्यावर परिणाम चांगलाच होते. त्याचा उपयोग तुमच्या नवऱ्यावर होते, नवऱ्याचा धम्मसंस्कार बायकोवर होते आणि दोघांचा मिळून संस्कार तुमच्या मुलावर होते. आणि आज बघा, हा शिकला नाही, नववा वर्ग शिकली मुलगी नव्वद ब्याण्णव टक्के. हे कशाचा परिपाक आहे? हे धम्माचा परिपाक आहे. तुम्हाला तुमचं घरही तसं बनवायचं असेल, नुसत्या सिमेंटच्या मोठ्या घरामध्ये राहून काय तुम्हाला ऐश्वर प्राप्त होणार नाही. तुम्हाला ऐश्वर जर मिळवायचं असेल तर तुम्हाला धम्माचा अभ्यास असणं, धम्माचे संस्कार असणं घर गरजेचे आहे. चार मजली घर आहे, पण घरात नवरा बारा बच्च्यानंतर येतो, झालं नाही का, आणि त्यात मीठच नाही, आणि हेच कसं काय कोड्यास केलं <laughs> आहे की नाही? हे जे परिणाम होते ना, खूप तुम्ही ऐश्वर्यामध्ये राहत असाल, पण नवरा बायकोच्या एकमेकावर विश्वास ठेवून तुम्ही म्हणजे चार घास आनंदानं मुलांनाही भरवत असाल, तुम्ही जर एकत्र बसून जेवत असाल तर ते स्वर्ग आहे.
ते काय स्वर्ग आहे. स्वर्ग काय तुम्हाला कुठंच मिळत नाही, स्वर्ग इथंच मिळते. तुम्हाला आणि मला हे मानव जीवन मिळालेलं आहे. या मानव जीवनाचं कल्याण करायचं असेल तुम्हाला बुद्धांना सांगले, म्हणजे बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांनी जे मार्ग दाखवला आम्हाला, जे बुद्धानं सांगलेला धम्म आहे, या धम्माच्या मार्गानं आम्ही जर चाललो नाही तरी तुमच्या ऐश्वर्याला काहीही अर्थ उरणार नाही. म्हणून तुम्हाला सगळ्याला माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही या बुद्ध विहारात आलं पाहिजे. तुमच्या इथं बुद्धविहार आहे, मी या ठिकाणी बऱ्याच वेळा आलेले आहोत, परंतु संख्या फक्त एक चौदा एप्रिलला असते, एक सहा डिसेंबरला असते आणि तिसरी विजयादशमीला असते. राहते, बोलवतात हा. परंतु आपण जे वेळ मिळतं आपण गेलं पाहिजे. आपल्या सोबत कोणीच नाही आलं तरी त्या ठिकाणी आपण दोन पुष्प अर्पण नाही, आपल्या घरी असतील फुलं झाड त्याचे दोनच पुष्प घ्या आणि ते त्या ठिकाणी टाका, वंदन करा आणि त्या ठिकाणी त्रिशरण पंचशील तुमच्या मनातल्या मनात तुम्हीच म्हणा, त्या ठिकाणी भिक्खू नसला, बौद्धाचार्य नसला तरी. आणि दर हप्त्याला तुम्ही जात राहिले तर तुम्हाला तुमच्या शरीराला त्याचं वळण पडेल. आठवण करून देसाल तुमच्या मनाला, तुम्ही तुमच्या बुद्धीला तुम्ही आठवण करून देसाल. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला धम्म आहे, त्याच्यामध्ये पहिलं शील मी हत्या करणार नाही, दुसरं शील आहे चोरी करणार नाही, तिसरं शील आहे व्याभिचार करणार नाही, चौथं शील आहे खोटारडा बोलणार नाही, चहाडी चुगली करणार नाही, आणि चौथं शील दारू गांजा हे स्त्रिया तर घेतच नाही, तर मग ते आमच्या नवऱ्यांना नाही घेतलं पाहिजे, त्याला सांभाळलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी सांभाळ करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि दुसरं या ठिकाणी रमाईला रमाताईला माझी एक आग्रहाची सूचना राहील. या ठिकाणी जे पाच शिला आहेत, त्या पाला पाच शिला त्या घरामध्ये प्रवेश केला. आता जरी आता आपला कितीही जवळचा भाऊ आला तुझा तरी दारू पिऊन येत असेल तर घरात येऊ देऊ नको. त्याला म्हणा तिकडं रविभाऊ आश्रमाच्या तिकडं अगोदर विचार करून ये आणि उद्या दारू उतरली की मग चहा देतो तुला, जेवायला देतो. हे पथ्य या ठिकाणी गृहप्रवेशाच्या निमित्तानं पाळलं तर नक्कीच तुमचं या रमाताईचं संदीप आणि त्याच्याबरोबर तुम्ही धम्माचं वाचन केलं पाहिजे, धम्माचं पठण केलं पाहिजे, धम्माचं श्रवण केलं पाहिजे. तुमच्या घरी मोबाईल आहे, त्याच्यात धम्म आहे, चित्रपट पाहू नका ना, ते रील पाहू नका ना, तुम्ही धम्माचंच तेवढं ऐकलं पाहिजे. बौद्धाचार्य येतात त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, चांगले विद्वान भिक्खू येतात, त्यांचं प्रवचन ऐका, सुख आणि समाधान जगा. त्याच पद्धतीने संदीप आणि रमाईना यांना माझी मी सांगेल, अशा पद्धती जसे वागले तसेच वागा. इतरावर तुमचे चांगले संस्कार पडा, जसे वडिलाचे आईचे तुमच्यावर संस्कार पडले आणि चांगलं जीवन घडलं तुमचं, त्याच पद्धतीने इतरांचंही घडावं ही भावना ठेवा. हे पुण्य अनुमोदन करा लोकांसाठी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
धन्यवाद सर. या ठिकाणी या परिसरातील सर्व माता भगिना भगिनींना तसेच बंधूंना त्रिशरण पंचशील या गाथेचा या ठिकाणी सविस्तर असा तुम्ही अर्थ सांगून या ठिकाणी उपासक उपासिकांचे मन तुम्ही खरोखर एक काय म्हणतील
जिंकून घेतलं, प्रेरित केलं.
हां प्रेरित केले. तर असो, तर आपण सतरा तारखेला येणाऱ्या सतरा तारखेला महाबोधी महावीर महाविहार या विहार हे सध्या ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. हे ते सोडून नाही राहिले तर आपल्याला हे सोडण्यासाठी हे सोडण्यासाठी आपण सर्वांना या महाबोधी महाविहारासाठी झटावे लागणार आहे. त्यासाठी सतरा तारखेला आपण मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. कोणता वार येते सर?
बुधवार. बुधवार. बुधवार.
बुधवार. शक्य ज्यांना शक्य असेल त्यांनी बुधवारी सतरा तारखेला दुपारी साडेबारा वाजता आपण कलेक्टर ऑफिसला
भडकल गेट. शाहू महाराज.
हा शाहू महाराज तिथून आपण रॅली काढून कलेक्टर ऑफिसला जाणार आहे.
शाहू महाराज पुतळ्याजवळ.
तर आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या सतरा तारखेला यावं असं मी आपल्या समाजाला विनंती करतो आणि सर्वांनी यावं. तसेच दरवर्षीप्रमाणे आपण विजयादशमीचा कार्यक्रम हा मोठा खूप मोठा करत असतो.